महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या करवीर तालुक्यातील वाशी बिरदेव देवाची त्रैवार्षिक यात्रा बारा ते चौदा मार्च रोजी होणार आहे. ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटीनं पूर्व नियोजनाला सुरुवात केली आहे. ही यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी वाशी ग्रामस्थ हिरिरीनं सहभागी होणार आहेत, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. Kolhapur जिल्ह्यासह महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा या राज्यातून लाखो भाविक करवीर तालुक्यातील वाशीतील बिरदेवाच्या त्रैवार्षिक यात्रेनिमित्त येत असतात. अकरा ते चौदा मार्च या कालावधीत ही यात्रा संपन्न होणार आहे. यात्रेला येणाऱ्या भाविकांसाठी देवदर्शनाबरोबर सर्व धार्मिक विधी शिस्तबद्धरित्या पार पाडण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन तसंच देवस्थान कमिटीनं एक महिना अगोदरच पूर्वनियोजनाला सुरुवात केली आहे. यात्रेच्या पूर्वनियोजनाची माहिती देवस्थान समितीनं पत्रकार परिषदेत दिली. अकरा मार्चला यात्रेला सुरुवात होणार असून बारा मार्च रोजी पहिला पालखी सोहळा होणार आहे. तेरा मार्चला यात्रेचा मुख्य दिवस असून त्या दिवशी देवजळाला जाणे तसंच विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. चौदा मार्च रोजी खारा नैवेद्य अर्पण केला जाणार आहे. यात्रेला येणाऱ्या सर्व भाविकांची सोय व्हावी म्हणून प्रशासन कार्यरत राहणार आहे. त्यासाठी जिल्हा परिषद, तहसील कार्यालय, पंचायत समिती, आरोग्य विभाग, Kolhapur जिल्हा पोलीस दल, पाणी पुरवठा विभाग, Kolhapur महानगरपालिका, गोकुळ दूध संघ, भोगावती, राजाराम, कुंभी कासारी साखर कारखान्याकडून या यात्रेसाठी मदत घेतली जाणार आहे. यात्रा काळामध्ये डिजिटल फलक लावण्यास बंदी करण्यात आली आहे. तसंच पार्किंग व्यवस्था, कचरा व्यवस्थापन या गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष दिलं जाणार असल्याची माहिती सरपंच सतीश मिठारी यांच्यासह देवस्थान समितीनं दिली. पत्रकार परिषदेला सरपंच सतीश मिठारी, उपसरपंच जयसिंग पाटील, देवस्थान समितीचे अध्यक्ष रघुनाथ पुजारी, उपाध्यक्ष रंगराव रानगे, ग्रामसेवक पी एम भोपळे उपस्थित होते.